नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे खिडकाळी या फाटीमध्ये आणि खिडकाळी फाटीमध्ये आपण आता बघणार आहोत की कसं काही नियोजन आहे. त्यानंतर जाणार आहोत शेलू फाटीमध्ये. अ, शेलू फाटीमध्ये नाही गेलो ना तर तुम्हाला फोटो दाखवतो. आणि दोन्ही फाट्यांची लोकेशन ना डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जे कोणी लांबून येत असतील ना नक्कीच लोकेशन बघून या. अ, शेलू फाटी आहे ना ती शेलूच्या आणि डोनेच्या मध्ये नाही, दोघांच्या मध्ये नाही फाटी. म्हणजे तुम्ही शेलूचं जर लोकेशन टाकलं ना तरी येऊन डायरेक्ट फाटीवर पोहोचून जाल. आणि डोंगराच्या कडेलाच आहे, बाजूलाच आहे, मस्त आहे. आणि खिडकालीची येऊन आपली फाटी चांगली आहे, जुनी म-, फाटी म्हणून खिडकालीची ओळखली जाते. तर जाऊया अगोदर खिडकाळी फाटीमध्ये, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो, अ, शेलूची फाटी.
मित्रांनो आता आपण चाललोय खिडकाळी अड्ड्याच्या जवळपास, आताच पोहोचलोय. आणि बघा आयोजन एकदम सुंदर दिसतंय, बॅरिकेशन परत आपल्याला लांब लांबपर्यंत दिसतंय. तर चला जाऊया, बघूया फाटी कशी आहे. आणि पार्किंगसाठी तर उत्तम अशी सोय आहे बघा, सगळ्या साईडनं संपूर्ण ओपन अड्डा आहे, जिकडे बघाल तिकडे ओपन, म्हणजे नेहमीप्रमाणे दुर्घटना पण होणार नाही आपल्या बैलांच्या सोबत. आणि फाटी बघा एकदम मस्त बनवले. तर मित्रांनो आताच आपण पोहोचलोय खिडकाळी फाटीमध्ये आणि माझ्या मागे बघू शकता सगळीकडे बॅरिकेशनच बॅरिकेशन दिसतंय, देवदगड आहे समोर. आणि फाटी येऊन एकदम सुंदर आहे, अजून काम चालू आहे फाटीचं. समोरच्या साईडला बघू शकता आपल्याला बरीचशी लोकं दिसत आहेत, समोरच्या साईडला बॅरिकेशन ठोकतायत, अजून काट्या वगैरे लावून घेतात. मग एकदम मस्त बॅरिकेशन केलं आणि सगळ्या साईडनं गाड्या वगैरे यायला रस्ता आहेत. उत्तरशिव साईडनं पण आपल्याला जागा आहे आणि खिडकालीच्या गावामधनं पण, अशा दोन ठिकाणं आपल्याला इथे येण्यासाठी जागा आहे. मग सगळीकडे भराव वगैरे टाकून घेत आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावरनं बुलडोजर वगैरे चालवून घेतील. मित्रांनो फाटी बघा एकदम मस्त सपाट आहे आणि दूरवरपर्यंत सपाट फाटी दिसते आपल्याला. बॅरिकेशन पण बऱ्याचपर्यंत लावलेलं आहे बघा. आपण बघा त्या साईडनं आलोय, त्या साईडून अजूनपर्यंत बॅरिकेशन आहे, अजून पुढे बॅरिकेशन लावतायत, ते संपूर्ण काम वगैरे करतायत. आणि या साईडला बघा एकदम क्लीन करून ठेवले त्यांनी. तर मित्रांनो ही व्हिडिओ ना एक दिवशी अगोदरची आहे आणि म्हणजे एकोणीस एकोणतीस तारखेची आहे आणि तुमच्यापर्यंत तीस तारखेला ही व्हिडिओ दिसते, म्हणजे एका दिवसानंतर पण खूप सारं काम कंटिन्यू चालू आहे. बघा संध्याकाळचा टाईम झालेला आहे तरी पण समोरच्या साईडला ना संपूर्ण भराव वगैरे चालू आहे आणि लेवलिंग चालू आहे सगळीकडे. चला जाऊया, बघूया आणखी पुढं कसं काय नियोजन आहे फाटीचं. तर आपण आलेलो ना समोरच्या साईडला असणारे सूत, सुताच्या साईडनं आलेलो आपण आणि या साईडला आहे सुट्टी. चालू आहे आपण सुट्टीकडे आता.
मित्रांनो समोरच्या साईडला बघू शकता लेवलिंगचं काम चालू आहे. आपला दादा पण आहे, बघा किती मेहनत घेत आहे फाटीसाठी. पहिलीच पहिलाच अड्डा असणार आहे, लास्ट टाइम पण होता बट मार्केवाडीला अड्डा असल्या कारणाने हा अड्डा कॅन्सल करण्यात आला होता. बघा लेवलिंगचं काम चालू आहे सगळीकडे आणि भारी असं नियोजन असणार आहे खिडकाळी या ठिकाणी. तर मित्रांनो खिडकाळीचे ग्रामस्थ देखील आहेत, मागे तुम्ही बघू शकता काम करतायत आणि खूप जास्त मेहनत आहे त्यांची आणि रीतसर अड्डा भरणार आहे एकदम परमिशननुसार आणि मेहनत देखील तेवढी चालू आहे. समोरच्या साईडला बघा एकदम क्लीन केले फाटी, या साईडनं संपूर्ण बुलडोजर वगैरे चालून ना एकदम फाटी क्लीन केलेली आहे. समोरच्या साईडला आहे सुट्टी आणि बघा लांबपर्यंत सुट्टी दिसते. या साईडला ना बैल थांबू शकतात आणि माती वगैरे टाकायचं अजून काम चालू आहे त्यांचं. वरच्या साईडचं पण सगळं क्लीन करून टाकतील. आणि चला जर ते आता बोलत असतील ना तर त्यांच्याशी बोलू. तर मित्रांनो थोड्याच वेळानंतर ना बघू ते काय बोलतात आणि त्यांच्याशी पण बोलून घेऊ की कसं काय फाटे होणार आहे आणि काय काय नियोजन असणार आहे. तर चला भेटूया त्यांना आणि संध्याकाळचा टाईम पण झाला, पटापट बोलायला लागेल आणि निघायला लागेल आपल्याला आता. तर मित्रांनो संपूर्ण खिडकाळी गाव गावची ग्रामस्थ आपल्याला आता जॉईन झालेत आणि चला आपण दादांशी बोलून घेऊया. तर नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार. विश्वनाथ घरत.
तर दादा कसं काय नियोजन असणार आहे एकतीस डिसेंबरचं?
एकतीस डिसेंबरचं नियोजन आमचं पहिलं सालाबादप्रमाणे त्या चालूच आहे. आता तो काय की आमचा लिगल परमिशन जे हिशोबाने आम्ही कॅन्सल करणार नाही कुठल्याही परिस्थितीत.
ओके, म्हणजे आपले परमिशन संपूर्ण भेटलेली आहे, कमिटीची वगैरे घेतलेली आहे.
हा सर्व हा परमिशन आम्ही ग्रुपवर टाकलेले आहेत, अध्यक्षांच्या हातात बी दिले, सर्व ग्रुपवर बी टाकलेले आहेत.
ओके, आणि फाटीबद्दल काय सांगाल, म्हणजे पार्किंगची वगैरे सोय वगैरे कशी केली आहे?
पार्किंगची आता तुम्ही बघा ना, सर्व बाजूने किती अ, दुनियाची पार्किंग आहे, ओपन आहे.
सगळी साईडनं ओपन अड्डा आहे आणि अड्ड्यामध्ये यायला आपल्याला सोय वगैरे कसे दोन दोन रस्ते,
हा, अड्ड्यामधून पडल्यावर रस्ता आहे, तिकडे वाकलूरवरून रस्ता आहे, नारियलवरून रस्ता आहे, खिडकाळी गावावरून रस्ता आहे, चारी बाजून रस्ता आहे.
आणि नारायणवरून रस्ता आहे, सगळे चारी बाजूने
चारी बाजून रस्ता आहे, म्हणजे मैदान हा शंभर टक्के होणार आहे ना?
शंभर शंभर टक्के
होणार आहे, होणार आहे.
ओके, आणि अजून काय सांगाल, म्हणजे एवढे जणांनी मेहनत केली आणि तुमच्या सोबत साथीदार आहेत ना, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
आता गावकऱ्यांचा मैदान आहे का,
बरोबर.
पूर्ण गावाचं मैदान आहे हा.
आम्ही चार पाच लोक, पूर्ण गावाचं मैदान आहे, चार पाच लोकांचं मैदान नाही, पूर्ण गावाचं मैदान आहे,
हम्म. ओके, म्हणजे सपोर्ट संपूर्ण
हा, पूर्ण
पूर्ण
गावाचा तुम्हाला.
गावाचं आहे.
पूर्ण गावाचा सपोर्ट आहे.
आता गेल्या वर्षी पण आपलं जाम अड्डे झाले आणि खिडकाळी मैदान म्हटलं तर सगळ्यात जुनं मैदान, जसं देसाईचा झाला, खिडकाळी झाला, हे जुने मैदान आहेत. काय सांगाल की आपल्या या मैदानावर सर्व लोकांनी यायला पाहिजे का?
आता मैदान खिडकाळी देसाई आणि पहिला अं, हे आपला खांबालपाडा आणि चिंचपाडा हेच मैदान होते.
तेव्हा आम्ही दोन अड्डे फिक्स केलेले, तेव्हा कमिटीने सांगितले की तुमचा लिगल अड्डा नाही म्हणून तुम्ही कॅन्सल करा. सर ठीक आहे, आम्ही त्यांचा ऐकून आम्ही तो अड्डा कॅन्सल केला. पण आता आमचा रीतसर मैदान आहे म्हणून आता हा अड्डा आमचा शंभर टक्के होणार म्हणजे होणारच. आणि हा आमची प आजोबा प पंजोबापासून परंपरा, खिडकाळी अड्डा म्हणजे फेमस अड्डा, खिडकाळी देसाई अड्डा.
आणि एकतीस डिसेंबर म्हणजे आपण काय पारंपरिक
रामश्याम मैदान बोलला तर
आणि आम्ही कमिटीच्या विरोधात न जाता दोन अड्डे आम्ही कॅन्सल केलेले आहेत. आता आम्ही शंभर टक्के रीतसर परमिशन घेऊन अड्डा कर करतोय आणि सर्वांनी आम्हाला सहभाग करावा.
सर्व ठाणा रायगड पालघर कमिटीला माझी एकच नम्रतेची विनंती आहे की आमचा लिगल परमिशन आहे आणि सकाळी सर्वांनी दहा वाजता रविवारी एकतीस डिसेंबर दहा वाजता उपस्थित दाखवावी आणि सहा वाजता मैदान बंद होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची.
आणि रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी कधीपासून बंद?
दहा वाजता चालू होईल.
नोंदणी चारला बंद होणार आहे आणि संध्याकाळी सहाला मैदान बंद.
दहा आणि सकाळी दहा वाजल्यापासून नोंदणी चालू होईल.
ओके, सकाळी दहा वाजल्यापासून. तर नक्की सगळ्यांनी या आणि या संधीचा लाभ घ्या. मित्रांनो रोलर आलेला आहे, आता संपूर्ण फाटी आहे ना ती लेवलिंग होईल आता.
आता आपण जाणार आहोत शेलू फाटीकडे, तर चला निघूया शेलूला. मित्रांनो शेलूचा बॅनर पडलाय, आता आपण मॅप बघूया. तर मित्रांनो आता आपण बघणार आहोत शेलू फाटी कुठे आहे नक्की. तर समोरच बघताय शेलू सर्च केलं आपण, इथे तुम्हाला शेलू दिसत आहे आणि हा डोणे आहे, डोणे आणि शेलू याच्यामध्ये ही फाटी आहे, म्हणजे डोणे जवळच आहे. तर वांगणीच्या पुढे हा डोणे आहे आणि डोण्याची इथे तुम्ही बघू शकता हा रोड आहे, मेन एक्सप्रेस सॉरी हायवे आहे. त्या हायवेच्या बाजूला बघा एक भाग्यलक्ष्मी हॉल आहे, त्याच्या मागेच एक्झॅक्ट मागे ही बघू शकता तुम्ही इथे फाटी आहे आपली. हे बघा इकडे सुट्टी आहे आणि इकडनं सूत आहे आपला. तर ही अशी फाटी असणार आहे संपूर्ण आपली. आणि इकडे बघा टेम्पो पण लागलेले दिसतात, म्हणजे हीच आपली फाटी आहे. आणि नक्कीच आता तुम्हाला लोकेशन पण देतोय मी तिथला, तर इथला डोनेचाच लोकेशन देतोय, तर तिथे जवळच आहे आणि बस स्टेशनपासून अगदी जवळच आहे. इथे जवळच रेल्वे ट्रॅक पण आहे, तिथनं तुम्ही सहजपणे येऊ शकता. शेलूला शेलू स्टेशन पण आहे, शेलू स्टेशनवरनं हा बघा इथे स्टे शेलू स्टेशन दिसतं. स्टेशनवरनं फक्त आणि फक्त दहा दहा एक मिनिटाच्या अंतरावर समोरच्या साईडला आपल्याला इथे हे बघा इथे आपल्याला फाटी दिसते. तुम्हाला फाटीचा थ्री सिक्स्टी व्ह्यू दाखवतो. हा बघा आपण फाटीच्याच इथे आहे. मित्रांनो येऊया आता फाटीकडे. बघा फाटी कशी मस्त बनवलेली आहे, एकदम क्लीन केली आहे साईडनं. आणि वरच्या साईडला बघू शकता मातीचं ढीग पण केलं आहे, म्हणजे जेणेकरून सुट्टीकडून फाकू नये. आणि बॅरिकेशनचं काम देखील चालू केलं आहे. समोर बघू शकता हॉल मारलेत बॅरिकेशनसाठी. आणि फाटी पण बघा डोंगराच्या मध्ये आहे, सावली वगैरे सगळं असेल. आणि बॅरिकेशन पण साईडनं लागणार आहेत. समोरच्या साईडला काटे पण लावलेले आहेत जे सुट्टीच्या इकडे असणार आहेत. आणि बघू शकता दोन्ही साईडला काटे आहेत आणि काम देखील चालू आहे सगळं. तर आणि ह्या साईडला बघू शकता टेम्पो आलेला आहे आणि रोलरमध्ये संपूर्ण फाटी क्लीन केलेली आहे, एकदम साफ स्वच्छ म केलेली आहे. मित्रांनो दोन्ही फाट्या खूप चांगले केलेले आहेत, दोन्हीकडचा लाभ घ्या आणि ज्याला जवळ असेल त्यांनी त्या साईडला जाऊन या संधीचा लाभ घ्या.